नमस्कार, तुमचं पुन्हा स्वागत आहे Patil family YouTube चॅनलवर. आणि 2-3 दिवस झाले आम्ही ब्लॉग नाही टाकले. आमच्याकडे गणपती पण आहे, पण आजपासून तुम्हाला दिसेल की आम्ही जागरणामध्ये किती मस्ती करतो, काय खातो, काय करतो. तर प्लीज हा ब्लॉग बघत जा. इथं बघा आमच्या आंटी भाकऱ्या बनवत आहे आम्हाला खायला.
नको नको,
मस्त भारी भारी भाकऱ्या आहे. जेवण बघायचे तुम्हाला, आम्ही काय काय खातो आम्हाला दाखवते. ते बघा आमचे भाऊ कचरावाले झाले. गाणी बोलून दाखव.
नाही नाही, आम्ही विसरलो गाणी आता.
स्वच्छ पनवेल आपले ठेव, बोल ना.
बघ.
काय?
कोण आहे कचरेवाली गली?
पण कचरा तर तुमच्या हाताने.
वहिनी, आमच्या आहे ना गावाचा अलाराम क्लॉक आहे, घंटा गाडीचं गाणी.
सकाळचे 8 वाजता येते आमच्या गावात कधी पण.
मग उठता का तुम्ही 8 वाजता कचरा टाकायला?
4-6 वाजता उठते ना पण.
उठत जाऊ नका, तुम्हाला नेतील हं कचरा समजून. चला आता आम्ही चाललो डीमार्टला शॉपिंग करायला. तर शॉपिंग तर खाऊचीच शॉपिंग आहे, अशी काय मेजर घरातली शॉपिंग आहे, सगळी खाऊचीच शॉपिंग आहे. कारण जागरण करायचं आहे, खाल्ल्याशिवाय तर जागरण होणार नाही आमच्या माणसांना. सगळी पलटण बसले आता गाडी, तर दाखवते तुम्हाला.
वहिनी सिरियस होती 3 दिवस अगोदर. 2 दिवसाचा व्लॉग वहिनीने मिस केला आमचा. हा, आणि आज वहिनी आले, देवाची कृपा, वहिनी आमची नीट झाले ना. आता आम्ही व्लॉग चालू केले.
अरे लास्ट तुम्हाला काहीतरी
3 दिवस नारळ पाणी घेऊन जायचं होतं हॉस्पिटल.
बाबू आहे बघ इथं.
आयसीयू मध्ये ऍडमिट होती, डेंग्यू झालेला वहिनीला आमच्या.
जा.
वहिनी, ही तुम्हाला हॉस्पिटलला पोहोचवायला कसलं दिवस.
मी नाही पोचणार, पण येवी किती पण पोचवायचा प्रयत्न केला.
वहिनी माझा वहिनी माझा वहिनी आज जीव आहे तुमच्यावर, आज जीव खरं सांगतोय.
हा ते
40 रुपये तुम्हाला वापस नंतर.
आता वहिनी पुढे चालले. कम्फर्ट आणि देवाचं सामान थोडाफार घेतले. आता यो सगळा थोडासा सामान घेतलं आणि पुढे फक्त अगरबत्त्या घेतल्या नाच.
नुसतं मला लावत होता.
रोज देवपूजा तीन टाइम. तर सामान घेता आणि नंतर पकडा. आता मी वहिनीने बास्केट दिले. आता इतकं पायपुसा बघायला आलो आम्ही. यो आवरा सामान, हे बास्केटमध्ये आवरा सामान. आता वहिनी पायपुशी बघतोय. वाटत नाही आज आमची काय लवकर शॉपिंग होईल. एवढा सगळं तर एवढा दोन बास्केट सामान आणि खाली एक ट्रॉली भरून सामान घेतले. आता आम्ही निघलो घरी जायला. आम्ही आतमध्ये एवढं सामान घेऊन आलो ना, इकडे हे दोन सॉंग फक्त गेम केला अर्थ पार्टी.
तो आपला विसर्जन होईल बघा देवाचा. देवाचा ऐका की मग आपण ना अख्खी कलंबोलीचे
काय पुढे बोल.
काय मंडळ ना एक्सप्लोर करू.
तर रिग्रेट
अरे बाय टँकर नका मारता. येऊ का, येऊ का, मदत करू तुमची? एकटाच बस झालो बाबा.
एवढं सामान घेतले नाही, पलाल तर सामान नाही उचलत एवढे. एवढं सगळं सामान बिलकुल मदत नाही.
घराची चावी कुठे आहे?
वहिनी असं माणूस आहे.
चेस्ते ना अंगाच्या नुसार उचला. कुठं भाव काता खायला कसं पाहिजे तुम्हाला?
चमचमीत पाहिजे.
वहिनी, आम्ही
ते आम्ही
आता आलतो मी घराची चावी घ्यायला आणि घराची चावी घेतली आणि घरी जाते आणि बघू इथे बघू आमच्या आवरा कालो घासतो रोजचा. तर चला पुढे भेटूया. लेबर कंपनी चालले कुठे भटकाला दिसत असेल यो. ही लेबर कंपनी कुठे गेले भटकाला माहित नाही. आल्यावर बघू आता ती मिरची.
चला आता आम्ही चाललोय देवघरात. हा देव असतो त्यात त्याला देवघरात बोलतो.
देवरुलीत बोलू का आता?
अरे मम्मी ती चिप्स आहे.
झोपले.
चिप्स आहे नाही काय तू बघ दे भाकर भाजी दे. ऐक.
मी ना ती आवडा पाहिजे.
फुल जोरात चालू आहे.
हे म्हणते चल चल
बाबू बघून आलेला आहे तर मला आता बघूनच यायला लागणार आहे.
पकडून करतो तो.
वहिनी तुम्ही काय बघितलं तर बघा.
कसं लागलं?
हे 10
बाबीने पहिला डाव नेला, बाबीने दोन डाव नेला.
5 रुपये तर दे.
घेतला घेतला नाही घेतला, 10 रुपये घेतला. गावातला पैसे नका देऊ.
घेतला ना.
बाकी केला केला. ए अन्वेष पत्ते घे चल.
तू जाम स्टेटस 5ची बंडा रे.
मग आता मी आले इथून, आशा आली, आता हे आशा आली.
आधी गाडी उलटी आले.
मी 10 रुपये टाकतो आपल्या एक आमचा फंड आहे, तो लास्टच्या दिवशी ओपन होणार आहे.
7-12 हॉटेल कुठला हॉटेल?
ते माझ्याकडे आलो मी देणार ना पैसे.
एक बंद आहे ना, त्या धाव मारला ना.
आंटीने परत एकदा
चौशे काय होतो वाडा पाहिजे.
हा, हा, आवडला आपला.
मोदक. आम्ही
ए, चाल कोण आहे? चला.
ये
मोदक चाल, गोड बोला. मोदक नाही, गोड बोला आम्हाला.
जाम शेट लोक आणि दादाची बंड डायरेक्ट टाकतात.
पॅक. वहिनी पॅक, वहिनी बघू पण नका पॅक.
नाही, मला नाव आहे.
तुम्ही पॅक नाही हो.
पाच आलो. 10, 20, 30, 40, 45 घे
तुम्ही पॅक. ये भाऊ पॅक.
घे चल, काय
वहिनी, तुम्ही बोलता तुम्ही पॅक कसे होतात?
पॅक.
वहिनी, तुम्ही बोलता ती जरा पॅक होतात.
वहिनी पॅक, वहिनी पॅक, पॅक.
वहिनी स्वतः पॅक.
पॅक वहिनी, वहिनी पॅक.
चुकीचं पत्ते.
पाच. आणि काय पाच दिवस.
किती जण आहेत ठीक आहे? नका बघा.
जगण्याच्या देवा.
ही जाम दादा शेट लोकांच्याच करतात.
लोक काय आपल्याला डावच येत नाही, ते सगळं डाव तिकडेच गेले.
किती झाले?
बघले आणि
थांबे थांबे चाल थांब. नाटक
असं वाटतं अजून डब्यात 5 रुपये टाकावा.
पाच.
20 टाक दादा.
15 टाकले, बस झालं.
अजून घ्या 20.
10 आलो.
हो, दिलं नाही.
हा बंद काय ना मग नाही बाई पाच उचल.
20 जोड आहे, 15 15 झाले.
हा चालेल 20 20.
दादा बघतोय. वहिनी अर्धी भरली अर्धी.
एक आला पण नाही.
मी चालले.
नोट 10 करा घेता पुढं. तुमचं चालतं काय?
पाच.
15 करतो.
अरे बाबा.
किती टाकला पण?
वहिनी, 15 बघून जाय. ओय दादा.
बस पाच.
तुम्हाला परत नाही तर पनवती लावेल. चुप बसा.
हे चाल बघून.
हा ये दा. या काय नाही.
आमच्या सोबत तुम्हाला माणशी.
माझा डावत नाही, मी काय वाढू? ज्यांचा डाव आहे त्यांना पडली नाही. इथं काय चालला?
डाव आम्हाला
चार डावा दररोज 15 धावा गेला असलं नाही, तेवढं चार धावा असलंय.
आम्ही पत्ता ना पुसताय.
काय
केलेलं जे वाट लावून मोठी
जवळ टाक, जवळ टाक, जवळ टाक.
बसलेलं ना आता डाव येईल तुम्हाला.
हा, thank you वहिनी.
वहिनी सगळ्यांसाठी गुड लक आहे.
वहिनी चालतो बंद नंतर. वहिनी, वहिनी.
पैसे होत्या.
पैसे.
डाव लागू दे, डाव लागू दे.
डाव लागू ना लागू 500 होते. पॅक चल.
रिटर्न सांगतो काय आलं काय नाही.
एकच पत्ता चुकीचा आला.
हे काय अन्वेष चल.
यो कोणता पत्ता आहे?
हे पाच.
आविष्कार.
पॅकिंग आहे.
ठेवा, ठेवा, थंड होती.
वडापाव.
500 आहे.
किती आपण तिघे आहेत का?
ए दादा, 40 दिलं.
मग काय म्हणून 5 रुपये, 5 रुपये टाकले.
मी टाकले ना.
नाही टाकलं.
मापत पाप नाही करायचा.
नाही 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 टाकलं.
मी खरंच टाकले 5 रुपये. अहो टाकले, $5 टाकलाय.
आता मी पैसे मोजले, आता मी पैसे मोजले.
अहो माझ्या 5 डॉलर होता.
नाही नाही टाकलं, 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 टाकलं.
तुम्ही चेंज काय केलं नाही?
ए काय नव्हतं मला फक्त.
अरे बस, दोन छक्का डाव झाला
नाही केला, नाही केला.
काय केलं माहितीये का? पत्ता आता ना.
पत्ता उलटा झाला. हिने काय केला? पत्ता घेतला, खाली टाकला, दुसरा दिला.
ते डाव लागत ना, लागतात ते डाव असं करायचा.
बरं झाला मला नव्हतं.
दोन छक्के पॅक करायला लागलो.
माझा एक डाव होता, तो पण तुम्ही पॅक केला.
हो ना.
एक कराण्याची कलर होती, मला पहिलाच डाव.
बोललेलं.
तू तू हो, 50 नोटीस आहे.
पत्ती मोजा, पत्ती मोजा, पत्ती मोज, पत्ती मोज.
दादा, तुला बोललेलं एक चोर आहे.
किती आहे?
तो चोर आहे.
ये दोघं मिली बघत करताय.
फायनली बाय बाय करून भेटलं.
ए दादा, फाईन मार ना.
वहिनी, कुठला तरी लॉस सांगा याला.
दादा, दोघांनी
लॉस सांगा. वहिनी असं करतात.
ए राव ना,
काय
चल पॅक खेळ बहिणी, तू काय टेन्शन घेतो?
कशी आजूबाजूला वाटतंय, हुशार आहे.
पाच.
विधीचं बघलं, ठीक आहे.
हा,
इथं बघा तरी
हे 10 आलं.
बघून
हा बंद बंद.
बघ ना.
तू पण बंद बघून आहे ना, बघून आहे ना.
नाही तर हुशार. आपल्याला आता 20-20 आहे बघा, आमच्या 20-20 रुपयेच राहिले.
दादा 50 नोटी काढतात खिशाची, जायला आल्या.
दादा, आमच्या 20-20 रुपयेच राहिला आता बघ शेवटचं.
शेवटचं 5 रुपये राहिले तिथं. दादा पण हरायला आले.
मला 500 रुपये येणार आहेत, मी सगळ्यांना 20-20 दे.
5ची वन. असं पैसे टाकत असतात.
काय पाहिजे 20-20? 50-50 तरी दिलं पाहिजे.
द्यायला चालू आहे, द्यायला नाही.
बघू या 20 पण डाव लागतं का ना लागतं. ए
गेला
या यो शेट माणूस आहे.
द्या 5 द्या मला.
वहिनी मला
तुमच्या दोघांचे 10 म्हणलं दादा.
हे पाच.
दादा कमी करणार नाही.
5. अरे टाकू का फणात? हे काय नाही.
500 आलं, 500 आलं,
दादाला 450 द्यायचं होतं, दादाला 450.
500 आलं, 500 आलं.
आपलं चाललं 50-50.
अजून येणार.
पॅक.
आणि मग
व्हिडिओ काय भरोसा गाडी.
रेशन.
नाही.
हे काय वावणं आहे.
सुरमई सुरमई.
अरे नाही,
नरम नरम पिसा.
काय आता इथं वाव सुरमई काहीतरी असतात.
शो तुला, चल काय दाखव बघून 10.
काय?
बांधवा पागा बघून ना तुला आधीचा 5 रुपये अयो घेतला करून मग एक टाक त्याचे
नाही. लॉलीपॉप पाहिजे, लॉलीपॉप.
हे दाखव दादा, कोणता व्हिडिओ कॉल आहे?
500 रुपये. पाच पाच
यो यो आता आमचा
माझं पाच, तुझं
इकडे पप्पा आले आले हे झाले.
माझा बाप्पा ते ना
हा माझं पैसे पाच.
नाना, तू पण गेलता?
सगळं सगळं
सगळ्या
मेंबर अध्यक्ष उपाध्यक्ष
टाकलं का माझं?
नाही लागलं. अय, दादा 10 टाकले तिने आमचं.
दहा माझा पप्पा नाही, नाही. पप्पा मला 10 आहे.
हे बघा, हे बटाटे घेतले आणि कढीपत्ता ही चटणीसाठी घेतले. याच्यात आहे कोथिंबीर, मिरची, अद्रक आणि लसूण. तुमच्या चवीनुसार घेऊ शकता, आमची चव आहे त्या हिशोबात आम्ही घेतलेला आहे. आणि हे ब्रेड घेतलेत कारण वडापावच्या बरोबर काय बोलतात त्याला, ब्रेड पकोडा पण आम्ही बनवतो, तर तेही तुम्हाला दाखवतो. आता असा आम्ही बटाटा जो आहे तो मॅश करून घेतोय.
आम्ही वहिनी.
इथं आंटीनी जे आला लसूण आणि मिरचीची पेस्ट करायला घेतली याच्यात टाकायसाठी, वडापाव जो बनवतोय आम्ही त्याच्यासाठी. थोडीशी जाडसर अशी वाटायची असते म्हणून आंटीनी आपला इंडियन काय बोलतो ना आंटी याला, वरोडा घेतला. यांची आरती बघा कसली भारी चालले. परत टाइमपास टाळ्या घेऊन.
हा टाइमपास आहे थोडा. चला, विधीचे आहे हो आता कणाला.
हे विधिताई आहेत, हे गाणे चालले विधिताई.
लढली लढली.
आरती घेताना नको रडू.
चला.
असा वडापावची उसल बनवली आंटीने. आणि ते अशीच असतं ना, स्पायसी दिसत. आमच्या आंटी शेफ आहे इथं.
मंगलमूर्ती एक आरती जरा चुकत.
तो आता बॅटर बनवतोय आंटी, चण्याचं पीठ घेतलंय आता. आणि काय टाकला? अजून काय टाकायचं त्याच्यात? काय करताय आंटी? वडापाव. आणि मग हे काय चाललंय तुमचं आता? बेल ठेवला. आंटीने तो तेल गरम करत ठेवलाय, तिथं बॅटर रेडी होत आहे, तिथं उसळ रेडी झालेली आहे आणि इकडे खाना पण रेडी आहे.
जास्त नाही.
तुम्ही ऐकलंच असेल, चवीपुरती हळद मसाला आंटीने टाकलेला आहे, मीठ पण टाकलेला आहे. आता हा बॅटर रेडी होतोय.
हाताने घालवते मी.
बॅटर रेडी होत आहे.
नाचून दमली वेणी. आता खायची सोय चालू आहे. मेंदूवडा, हे कुठलं मेंदूवडा नाही, पॅटीस आहे. हे कटलेट बोलतात. कटलेट साध्या मराठी भाषेत.
नाही, वडा मी बनवतो.
हो, वडे बघते. तुला ब्लॉग बघून कसं वाटलं मग? मस्त पण मस्त लाजते ती, पण ती असं बघते.
वहिनी मेंदूवडा, वहिनी डोनट आहे का?
यो, यो, वहिनी कुठला कुठला वाडा बनवला यो? यो वाडा कुठला बनवलाय? मेंदू वडा बनवला, काय बनवलाय?
दिराच्या मार्गदर्शनाखाली.
कोंबडी वहिनी. डोनट. घरची टाकी मसाला.
ए घाटी. झालं का
वहिनी करा पटापट, किती टाइमपास.
झालं का नाही?
हे पाहिजेत का?
हा. अरे कुठून?
अरे कुठून?
आणलाय आंबोलीला सातल्याची कमल लाई गो तुझ्या चरणाला, नरजासवंतीच्या फुलाला मला गणपती दिसला, मला गणपती दिसला, गणपतीच्या फुलानं मला गणपती दिसला, मला गणपती दिसला. गणपती कुटुंब बघते चांगला, आर्य कृपानी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. लुकू लुकू दिसतंय चांगला.
आमच्या बायानी छंद घेतला, आमच्या बायानी छंद घेतला. गीताबाई साला आमच्या बायानी छंद घेतला.
चांदी की डाल पे सोने का वडापाव याला पण आणलो मी. वडापाव यायला आणले इथं वडापाव. वडापाव आणला. पाटलांचं भजन चालू होणार आहे. ही आमची छोटी मोठी अशीच उभी तयार केलेली आहेत. आता असं काय काय ताल वाजवतील, काय करतील काय माहित नाही. तरी पण आता जसा काय चुकला मोकला आम्ही बोलू, तुम्ही समजून घ्यावे, हीच आमची नम्र विनंती. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नाव काढू नको
तुलाचे, मोदक लाल गव्हाचे,
केले हाल ओळख साऱ्या घराचे, दिन येतील का रे सुखाचे, तेव्हा जाणूनी गोड मानुनी द्यावा आशीर्वाद आता.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, देवी तो माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, देवी तो माता.
तूच सुख
करता, तुझ दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, देवी तो माता.
जास्वंदीच्या फुलाला
मला गणपती दिसला, मला गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलाला मला गणपती दिसला, मला गणपती दिसला. गणपती दिसला मला, गणपती दिसला. गणपती दिसला मला, गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलाला मला गणपती दिसला, मला गणपती दिसला.
वाटला
रस्ता दोन, वाटला रस्ता दोन, एक सासरचा एक माहेरचा, जाऊ कसे वाटला.